गजर किर्तनाचा.
पोरांनो, कोण होता एक राजा? काय हुशार पोरं आहेत राजाचे, वा. एक राजा होता, राजा. अरे त्याला एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार राण्या होत्या. किती? चार राण्या होत्या, चार. माता माऊल्यांनो, पण त्या चारही राण्यावर त्या राजाचं वेगवेगळं प्रेम. ऐका ना, पहिल्या राणीकडे प्रेमाने पाहायचा, दुसऱ्या राणीला प्रेमाने जवळ घेऊन बसायचा, तिसऱ्या राणीला कुठेही फिरायला घेऊन जायचा, चौथ्या राणीचा मात्र तिरस्कार करायचा. परत ऐका, पहिल्या राणीला प्रेमाने जवळ घेऊन बसायचा, पहिल्या राणीला प्रेमाने पाहायचा, दुसऱ्या राणीला जवळ घेऊन बसायचा, तिसऱ्या राणीला कुठेही फिरायला घेऊन जायचा, चौथ्या राणीचा मात्र तिरस्कार करायचा. बोला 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 बोला, माझ्या रांजाच्या माता माऊल्याने सगळ्यांनी बोला, पहिल्या राणीकडं प्रेमाने. वाह, काय माता माऊल्या आहेत, वाह. मोठ्याने बोलायचं, पहिल्या राणीकडं प्रेमाने, दुसऱ्या राणीला जवळ घेऊन, तिसऱ्या राणीला कुठेही फिरायला घेऊन,
पाठच केलं पोरा.
चौथ्या राणीचा मात्र काय करायचा? तिरस्कार करायचा, तिरस्कार. ऐका ना, ऐका ना, खूप गोड गोड माणसं आहेत तुम्ही सगळे, वा. आता राजाचा मृत्यूकाळ जवळ आला. राजाने एका एका राणीला बोलवायला चालू केलं. त्याला पाहायचं होतं मला कोण साथ देतंय, आयुष्य मी ज्यांच्यासाठी खर्च केलं मला कोण कोण साथ देतंय. पहिल्या राणीला बोलवलं, जिच्याकडे आयुष्यभर प्रेमाने पाहायचा. पहिल्या राणीला बोलू लागला राजा, राणी साहेबा आयुष्यभर मी तुमच्याकडे प्रेमाने पाहिलं, सांगा ना मला, सांगा ना, आता माझा मृत्यू काळ जवळ आलाय, माझ्या बरोबर याल का? पहिल्या राणीने उत्तर दिलं, महाराज जरी आयुष्यभर तुम्ही माझ्याकडे प्रेमाने पाहिलं असलं तरी तुम्ही मेल्यावर मी इथंच राहणार आहे, तुम्ही जा. वाईट वाटलं राजाला, वाईट वाटलं. ती राणी निघून गेले. दुसऱ्या राणीला बोलवलं, राणी साहेबा आयुष्यभर तुमच्या बरोबर बसलो, तुम्हाला सुख दुःख सांगितले, सांगा ना आता माझी जायची वेळ आली, माझ्या बरोबर याल का? दुसऱ्या राणीने सांगितलं, महाराज जरी तुम्ही माझ्याजवळ बसत असला, मला तुमचे सुख दुःख सांगत असले तरी तुम्ही मेल्यावर मी तुमच्यासाठी येणार ना, पण कुठपर्यंत? स्मशानभूमीपर्यंत. तिथून पुढे तुम्ही तुमचे एकटे जा. आता राजाला वाटत होतं, अरे जिच्याकडे प्रेमाने पाहतोय ती म्हणते मी मेल्यानंतर मी इथंच राहणार आहे. तिला जवळ घेऊन बसत होतो, ती म्हणते मेल्यानंतर फक्त स्मशानीपर्यंत येणार तुमच्यासाठी.
आता राजाला वाटत होतं किमान तिसरी राणी तरी साथ देईल. तिसऱ्या राणीला बोलवलं, राणी साहेबा आयुष्यभर तुमच्या बरोबर प्रवास केला, आता माझा शेवटचा प्रवास, सांगा ना मला माझ्या बरोबर याल का? या शेवटच्या प्रवासाला मला साथ द्याल का? अरे अखंड जिच्या बरोबर प्रवास केला, अरे राजाला वाटत होतं अरे हिच्या बरोबर प्रवास केला ही मला नक्की साथ देईल. ऐकताय ना हो? पण त्या तिसऱ्या राणीने उत्तर दिलं, ओ ऐका महाराज, राजे साहेब, जरी आयुष्यभर तुम्ही माझ्यासाठी प्रवास केलेला असला, माझ्या बरोबर प्रवास केलेला असला, तरी मी तुम्ही मेल्यानंतर दुसऱ्या कुणाकडे तरी जाणार आहे. तुम्ही जा, तुम्ही मेल्यावर मी दुसऱ्या कुणाची तरी होणार आहे. राजाच्या डोळ्यात अश्रूच्या धारा आल्या. अरे जिच्या बरोबर आयुष्यभर प्रवास केला ती तर म्हणते मी मेल्यावर दुसऱ्या कुणाकडे तरी जाणार आहे. धिक्कार असो माझा, मला कोणाकडे पाहावं, कोणाजवळ बसावं, कोणाला बरोबर घेऊन फिरावं कळालं नाही. सगळ्यांनी साथ सोडली. आता राहिली होती एक राणी, जिचा राजा नेहमी काय करायचा, तिरस्कार करायचा. ती महालाच्या समोरून चालली होती. राजाला वाटलं तिला विचारावं तरी, राणी साहेबा इकडे या. खाली मान घालूनच चालली ती. बोला महाराज, आयुष्यभर तुम्हाला तिरस्काराशिवाय काय नाही दिलं. जी महाराज, बरोबर आहे. कधी प्रेमाने तुमच्याशी बोललो नाही. बरोबर आहे महाराज, तरी पण माझी जायची वेळ आली म्हणून तुम्हाला एक विचारतो, मला त्याचं उत्तर द्या. जी महाराज बोला. माझा मृत्यूकाळ जवळ आलाय. जिच्याकडे प्रेमाने पाहतोय ती म्हणते मी इथंच राहणार आहे. जिच्याजवळ बसलो होतो ती म्हणते स्मशानभूमीपर्यंत येणार. जिला बरोबर घेऊन फिरत होतो ती म्हणते मेल्यानंतर मी दुसऱ्या कुणाची तरी होणार. आयुष्यभर तुम्हाला प्रेम नाही दिलं, तुमच्याकडून काय अपेक्षा करू, पण नातं हे म्हणून विचारतो, माझा मृत्यूकाळ जवळ आलाय, माझ्या बरोबर याल? राणीने, चौथ्या राणीने वरती पाहिलं. महाराज आयुष्यभर माझा तिरस्कार केला. हा राणी साहेबा, कधी माझ्याशी प्रेमाने बोललो नाही. बरोबर आहे राणी साहेबा, तरीही तुम्ही विचारताय ना, ऐका माझं उत्तर. कधीतरी कार्यक्रमात आपली भेट व्हायची, त्या योगाने आनंद वाटायचा तुमच्याकडे पाहून. त्या क्षणाची शपथ घेऊन सांगते महाराज, ओ राजे साहेब, मी तुमचीच आहे. जिकडे मला न्याल तिकडे मी यायला तयार आहे, कुठेही मला न्या मी यायला तयार आहे. ऐका ना, राजाचा मृत्यू झाला. जिच्याकडं प्रेमाने पाहायचा ती राजा मेल्यावर तिथंच राहिली. जिच्याजवळ बसायचा ती राजा मेल्यावर स्मशानभूमीपर्यंत गेली. जिच्याबरोबर प्रवास करायचा ती राजा मेल्या मेल्या दुसऱ्याकडे गेली.
पण आयुष्यभर जिचा तिरस्कार करत होता राजा, तीच राणी राजा मेल्या मेल्या राजा सोबत निघून गेली, राजाला साथ दिली, राजाला साथ दिली. ऐका ना ओ रांजेकरांनो, तो राजा कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? ओ मंदिरात बसलेले, तो राजा कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? ऐका, तो राजा तो राजा तो राजा तो राजा दुसरा तिसरा कोणी नसून तुम्ही आणि मी प्रत्येक जण तो राजा आहोत. मी दुसऱ्या कोणाची कथा सांगत नव्हतो, मी तुमची आणि माझी कथा सांगत होतो. आपणच आहे तो तो राजा आपणच आहे. आपल्याला सुद्धा चार राण्या आहेत. ऐका, पहिली राणी जिच्याकडे आयुष्यभर प्रेमाने पाहतो, आपली पहिली राणी आपलं शरीर किती प्रेमाने पाहतो. पावडर काय लावील, साबण काय लावील, वेगवेगळ्या प्रकारचे कपडे काय घालील, कोणत्या कोणत्या हॉटेलमध्ये त्याला जेवायला काय घालील, आयुष्यभर त्याच्याकडे प्रेमाने पाहतो. पण विचारा त्या शरीराला, अरे आयुष्यभर तुझ्याकडे प्रेमाने पाहिलं, सांग ना मला, आता मी जाणार आहे, माझ्या बरोबर येशील का? ते शरीर सांगतं, तू मेल्यावर मी इथंच पडणार आहे, तुझा. आपली दुसरी राणी ज्यांच्या बरोबर आपण बसतो, नातेवाईक, कुटुंब, समाज, विचारा त्यांना, आयुष्यभर तुमच्यामध्ये बसलो, तुम्हाला सुख दुःख सांगितले, सांगा ना आता माझा मृत्यूकाळ जवळ आलाय, माझ्या बरोबर याल का? नातेवाईक, कुटुंब, समाज सांगतो, तू किती प्रेमाचा असला तरी आम्ही तुझ्यासाठी कुठपर्यंत येणार? स्मशानभूमीपर्यंत. तिथून पुढं
नाही रे नाही कुणाच कोणी,
आहा
नाही रे नाही कुणाच कोणी,
वा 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 वा,
नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, हे नाही कुणाचे कुणी रे, तुझे नव्हे रे कोणी, अंतिल जातील एकल प्राण माझ माझ म्हणून, नाही कुणाचे कुणी तुझे नव्हे रे कोणी, अंतिल जातील एकल प्राण माझे माझे
हरी बोल. अरे कोणावरही किती प्रेम करा, अरे कोणी नाही रे बाबांनो कोणाचा, कोणाची बहीण, कोणाचा भाव, कोणाचं कोणी नाहीये रे.
आ बहीण कुणाची बाबा कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, मेल्या मागे सर्व राहिले, तुझ्यातील दागे दोरे. बहीण कुणाची भाव कुणाचे, कोण
हरी बोल,
नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी,
हरी हरी बोल. नाही रे, नाही कुणाचे कोणी. त्याला जळावं लागतं. जागचे जागी राहतील बाग बगी, ताडी गोडी माडी, स्मशानी जळसील उघडा. कोणी नाही, कोणी नाही. पहिली राणी काय आपलं?
शरीर
बोला ना, पहिली राणी काय?
शरीर.
दुसरी राणी नातेवाईक, कुटुंब, समाज. आता तिसरी राणी ऐका, जिच्या बरोबर आपण नेहमी प्रवास करतो, पण ती साथ नाही देत, आपण मेल्या मेल्या दुसऱ्याकडे जाती. तिसरी राणी बोला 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 बोला. तिसरी राणी म्हणजे पैसा. आयुष्यभर त्या पैशाबरोबर प्रवास करतो, पण विचारा त्या पैशाला, ए आयुष्यभर तुझ्या बरोबर प्रवास केला, सांग ना मला, मी मेल्यावर माझ्या बरोबर येशील का? तो
धनाची या मागे कळी काळाचा लाग म्हणून या संग खोटा त्याचा. धनाची या मागे कळी काळाचा लाग म्हणून या संग खोटा त्याचा.
धनाची मागे कळी काळाचा लाग
म्हणून या संग खोटा त्याचा.
धनाची या मागे कळी काळाचा लाग
म्हणून या संग खोटा त्याचा.
पैसा आयुष्यभर आपण त्याच्यावर प्रेम करतो, पण तो पैसा आपल्या बरोबर येत नाही. आपण मेल्या मेल्या दुसऱ्या कोणाच्या तरी खिशात जातो, म्हणजे दुसऱ्याचा होतो. ऐका ना. आणि चौथी राणी म्हणजे ऐका ऐका, आयुष्यभर त्याचा तिरस्कार करतो तिचा आपण, पण तीच आपल्या बरोबर मेल्यावर येते. चौथी राणी म्हणजे परमार्थ, सत्कर्म, चांगलं कर्तृत्व, जे करण्यासाठी आपल्याला कंटाळा वाटतो, पण केलेलं चांगलं कर्मच, केलेला परमार्थच मेल्यावर सांगतो, तू जेवढं केलंय तेवढं मी तुला साथ देणारे, मी वरती येणारे, तुला यमापासून सोडवणारे. म्हणून जे आपल्याला सोडवणारे त्याची आवड धरा, त्याचा कंटाळा करू नका. आणि म्हणून साधू संत आपल्याला काकड्यामध्ये सांगतायत की बाबा जाग व्हा, जाग व्हा, जाग. झोपून राहिला तर काय होईल? जाग रे जाग दादा, पुढ गडद अंधारी, अर गाफील निजताना नेतील सारी गाठोडी. ए अरे मानवी जन्म मिळालाय तर झोपू नको. त्या जोशी नावाच्या प्रकरणात तो सांगतोय आपल्याला, मी आलो रायाचा जोशी, मी आलो रायाचा जोशी,
मी आलो रायाचा जोशी, मी आलो रायाचा जोशी,
ए मी आलो रायाचा जोशी, मी हो आलो रायाचा जोशी,
मी आलो रायाचा जोशी, मी आलो रायाचा जोशी,
ए मी आलो रायाचा जोशी की हो ऐका दादा नो,
मी आलो रायाचा जोशी की ओ ऐका दादा,
मी आलो रायाचा जोशी ऐका दादा नो,
मी आलो रायाचा जोशी ऐका दादा,
ए मी आलो रायाचा जोशी, मी हो आलो रायाचा जोशी, मी आलो रायाचा जोशी की हो ऐका दादा,
मी आलो रायाचा जोशी, मी आलो रायाचा जोशी, मी आलो रायाचा जोशी, मी आलो रायाचा जोशी.
जागा करतोय आपल्याला जाग. तसंच साधू संत काकड्यात आपल्याला जागे करतात. उठा जागे वारे आता,
उठा जागे वारे आता,
ए स्मरणा करा पंढरी नाथा,
स्मरण करा पंढरीनाथा,
ए भावे चरणी ठेवा माता,
भावे चरणी ठेवा माता,
ए चुकवी व्यथा जन्माच्या,
चुकवी व्यथा जन्माच्या,
ए चुकवी व्यथा जन्माच्या,
चुकवी व्यथा जन्माच्या,
ए धनदारा पुत्र जन, ए धनदारा पुत्र जन.
धनदारा उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी देवी माता, चुकवी व्यथा जन्माच्या.
हरी
उठा जागे वारे
आता स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी देवी माता,
चुकवी व्यथा जन्माच्या.
काकड्याचं कीर्तन आहे म्हणून तुम्हाला सांगतो बाबांनो, ऐका. उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या. किती वेळा जन्मा यायचं ऐका ना. अरे माणूस व्हायच्या आधी गाढव झालो, बैल झालो, नालीतला किडा झालो आणि मग शेवटी मनुष्य जन्म मिळालाय. या मनुष्य जन्मामध्ये येऊन काही करत बसू नका, नाहीतर घात होईल बाबांनो, घात होईल, घात होईल. ऐका ना, ऐका ना. सुंदर मनुष्य जन्म मिळालाय, जर हरिकीर्तन नाही ऐकलं तर बहिर व्हावा लागेल. काकड्यामध्ये तेही सांगितलंय.
भैरा झालं या जगी, भैरा झालं या जगी,
आ
भैरा झालो या जगी, भैरा झालो या जगी,
आ
भैरा झालं या जगी, भैरा झालं या जगी,
भैरा झालो या जगी, भैरा झालो या जगी.
नाही ऐकले हरी कीर्तन,
नाही ऐकले कीर्तन,
नाही केले श्रवण प्रवण,
नाही केले श्रवण श्रवण.
देवते असणे जागे, आ तीर्थवरते असणे त्यागेने, भैरा झालं या जगी, भैरा झालं या जगी, भैरा झालं या जगी.
ओ माता माऊली पाचारिता, माता माऊली पाचारिता, शब्द ओ नाही दिला मागुता, पैरान झालो नरदेही येता, एका जनार्दनी स्मरण आता. भैरा झालो जगी जगी जगी, भैरा झालो जगी,
भैरा झालो जगी जगी जगी, भैरा झालो जगी,
ए भैरा झालो जगी जगी जगी, भैरा झालो जगी.
भैरा झालो जगी जगी, भैरा झालो.
ओ नाही ऐकिले गाईले गीत, धरिली लाज सांडिले गीत.